नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात OTT news. दररोज एक गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आजची गोष्ट.
पंढरपूरच्या विठोबाचं खरं रूप कोणतं? बुद्ध, नेमिनाथ, लोकदेव की श्रीकृष्ण? दरवर्षी लाखो वारकरी निघतात पंढरपूरच्या वारीला. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग याचा जयघोष सगळीकडे सुरूच असतो. पण प्रश्न असा आहे, विठोबा म्हणजे नेमका कोण? काहींना वाटतं तो श्रीकृष्ण आहे, काही म्हणतात बुद्ध, तर काही जैन परंपरेतल्या नेमिनाथांचं रूप मानतात. बौद्ध अभ्यासकांच्या मते विठोबा मूर्तीचा चेहरा शांत, डोळे अर्धवट मिटलेले आणि हाताची मुद्रा ध्यानात्मक आहे. ही वैशिष्ट्य बुद्ध मूर्तीप्रमाणेच आहे. इतकंच नव्हे तर पंढरपूर परिसरात अनेक ठिकाणी बौद्धकालीन अवशेषही सापडले आहेत. वारकरी संप्रदायात मात्र विठोबा म्हणजे श्रीकृष्णाचाच अवतार मानला जातो. विठ्ठल रुक्मिणी हे दोघं म्हणजेच श्रीकृष्ण आणि रुक्मिणी. तुकाराम, नामदेव, ज्ञानेश्वर यांचं भक्तिपंथ याच श्रद्धेवर उभा आहे. पण जैन धर्मातील काही अभ्यासकांचा दावा आहे की विठोबा म्हणजे भगवान नेमिनाथ, जैन परंपरेतील 22वे तीर्थंकर. त्यांचे हात कमरेवर, उभं राहण्याची मुद्रा ही शैली प्राचीन जैन मूर्तीशी मिळती जुळती आहे. काही लोक विठोबाला लोकदेव मानतात, म्हणजे अशी देवता जी विशिष्ट भागात पूजली जाते. ही देवता एका विशेष जनसमुदायासाठी आस्था, रक्षण आणि श्रद्धेचं प्रतीक असते. इतक्या विविध परंपरा, श्रद्धा आणि तत्वज्ञान यामुळे विठोबांचं मूळ नेमकं काय हे ठाम सांगणं कठीण आहे. पण एवढं नक्की, विठोबा म्हणजे भक्तीचं केंद्र, श्रद्धेचा झरा आणि वारकरी संप्रदायाचं हृदय. तुमच्या मते विठोबा कोण आहेत? बुद्ध, कृष्ण की काहीतरी वेगळं? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.
तर ही होती आजची गोष्ट. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा OTT news.